Karmala विधानसभा निवडणुकीत संजय शिंदेंना घेरण्यासाठी sharad pawar टाकणार डाव, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. सोलापूर जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या करमाळा विधानसभा मतदारसंघावर सध्या विद्यमान आमदार म्हणून संजय मामा शिंदे यांचं वर्चस्व आहे. अगदी काही महिन्यावर येऊन टेपलेल्या विधानसभा निवडणुकीत करमाळा नेमका आमदार म्हणून कुठल्या चेहऱ्याला पसंती देईल याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला 2014च्या राजकारणापासून इथली बदलती समीकरणे तपासून घ्यावी लागतात. करमाळ्याला तसं राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजलं जायचं. 2014ला झालेली तिरंगी लढतीत शिवसेनेचे नारायण आबा पाटील, राष्ट्रवादीकडून रश्मी बागल तर स्वाभिमानीकडून संजय मामा शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या करमाळ्याच्या 2014च्या आमदारकीला गुलाल उधळला तो शिवसेनेच्या नारायण आबा पाटलांनी, पण अवघ्या 357 मतांच्या लीडने हा विजय पदरात पडल्यामुळे 2019 साठी प्रत्येकाने तगडी तयारी सुरू केली होती. रश्मी बागल या राष्ट्रवादी तालुक्यातील महत्त्वाच्या चेहऱ्याने तानाजी सावंतांच्या मदतीने शिवसेनेचं शिवबंधन हाती घेत 2019ला उमेदवारीही मिळाली. तर 2014 नंतर स्वाभिमानीची साथ सोडत जिल्हा परिषदेसाठी भाजपाचा हात सोबत घेणाऱ्या संजय मामा शिंदेंनी लोकसभेसाठी घड्याळ चिन्हावर माढ्यातून अपयशी फाईट दिली होती. तरी देखील राष्ट्रवादीकडून विधानसभा लढण्याची त्यांना गळ घालण्यात आली होती. पण लोकसभेला पराभवाचा चटका बसल्याने संजय मामांनी अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे राष्ट्रवादीने अधिकृतरित्या संजय पाटील घाणेकर यांना तिकीट देऊन केलं. मात्र नंतर पवारांनी संजय मामांच्या पाठीशी ताकद लावण्याचा निर्णय घेतल्यामुळे घाटेकर आपोआपच शर्यतीतून बाहेर फेकले गेले. पण तत्कालीन स्टँडिंग खासदार नारायण पाटील यांना डावलून रश्मी बागल यांना उमेदवारी दिल्याने नारायण पाटलांनी इथूनच अपक्ष मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. एकूणच अपक्ष म्हणून संजय मामा शिंदे विरुद्ध शिवसेनेच्या रश्मी बागल अशी इथली लढत झाली आणि 5,500च्या लीडने का होईना पण संजय मामा शिंदेनी आमदारकी खेचून आणली. तसं पाहायला गेलं तर राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आलेल्या संजय मामांनी निकालानंतर राजकीय गणित पाहून भाजपाला पाठिंबा दिला होता. पण पुन्हा महाविकास आघाडीचा प्रयोग झाल्याने त्यांनी राष्ट्रवादी सोबत राहणं पसंत केलं. त्यांच्या मधल्या राजकीय भूमिका या सतत बदलत्या राहिल्या तरी अजितदादांना त्यांचा कायम सपोर्ट राहिला. त्यामुळे राष्ट्रवादीच्या फुटीपासून ते ajit pawar गटात आहेत. मतदारसंघात केलेली कामं, स्थानिक स्वराज्य संस्थांवर असणारी पकड आणि सोशल कनेक्ट तगडा असल्याने संजय मामा करमाळ्याच्या राजकारणात नेहमी प्लसमध्ये राहतात. त्यात मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक म्हणूनही संजय मामा शिंदेंची ओळख आहे.
मतदारसंघातील जुने हेवेदावे विसरून त्यांनी लोकसभेला एक दिलीने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार केला होता. त्यामुळे महायुतीकडून सध्या तरी त्यांच्याच नावाचा उमेदवारीसाठी विचार होऊ शकतो. दुसरीकडे शिवसेनेकडून 2 नंबरची मतं मिळवणाऱ्या रश्मी बागल यांनी नुकताच भाजपामध्ये प्रवेश केल्याने संजय मामाचा किमान एक अडथळा दूर झाला आहे. तर राहिला प्रश्न तो केवळ नारायण पाटील यांचा. तर sharad pawar गटाची तुतारी हाती घेत तालुक्यात नारायण पाटलांनी लोकसभेला मोहिते पाटलांच्या पाठीशी बरीच ताकद लावली. त्याचंच फळ म्हणून त्यांना महाविकास आघाडीकडून विधानसभेच्या मैदानात उतरवलं जाऊ शकतं. त्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा ज्या काही मोजक्या लढती महाराष्ट्रात पाहाव्यास मिळतील त्यात करमाळ्याचंही नाव ॲड होईल असं सध्याचं चित्र आहे. sharad pawar प्लस मोहिते पाटील अशी ताकद ही नारायण पाटलाच्या पाठीमागे लागू शकते. लोकसभेच्या निकालाचा ट्रेंड पाहता यंदा करमाळ्याचंही वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने झुकल्याचं पाहाव्यास मिळतंय. पण या मतदारसंघाला असणारी राजकीय चुरशीची परंपरा यंदाही कायम राहील असं म्हणायला हरकत नाही. बाकी राजकारणातील निर्णायक क्षणी लोकसभेचा वचपा काढण्यासाठी मोहिते पाटील इथून काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, करमाळा विधानसभेच्या 2024चा संभाव्य आमदार कोण असेल? संजय मामा शिंदे आपल्या विजयाची परंपरा यापुढेही कायम राखू शकतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.